नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निराधार अनुदान योजना तसेच इतर सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांचे पैसे उद्यापासून डी बी टीने जमा होणार आहे. मित्रांनो, डी बी टीने पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. काही लाभार्थ्यांचे पैसे मिळालेले सुद्धा आहे, परंतु ज्या लाभार्थ्यांचे पैसे मिळालेले नाही त्यांना डी बी टी करणे गरजेचे आहे. त्यामुळे याच लाभार्थ्यांचे पैसे मिळणार आहे ज्यांचे डी बी टी झालेले आहे, ज्यांचे आधार कार्ड अपडेट आहे, त्यांचे आधार संलग्न बँकेसोबत झालेले आहे, त्यांनाच हे पैसे मिळणार आहे. आपण या स्क्रीनशॉटमध्ये बघू शकता की या वेगवेगळ्या जिल्ह्यात तीन हजार रुपये जमा झाले, काहींना दीड हजार रुपये जमा झाले, काहींना चार हजार पाचशे रुपये जमा झालेले आहे. मग त्यामध्ये धुळे, धाराशिव, परभणी तसेच सांगली, मुंबई अशा वेगवेगळ्या पालघर वेगवेगळ्या जिल्ह्यात हे पैसे जमा झालेले आहेत. मित्रांनो, आपल्यालासुद्धा उद्यापासून हे पैसे जमा होणार आहे, कारण की दोन दिवस सुट्ट्या आल्या होत्या, त्यामुळे काही जणांचे पैसे हे जमा झालेले नाही. मग हे जे पैसे आलेले आहेत ते मागील पैसे आहे, तुमचे मार्च महिन्यापर्यंत राहिलेले पैसे जे आहे ते मागील पैसे आहे. उद्यापासून ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन महिन्याचे पैसे डी बी टीने तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. तरी मित्रांनो, जर तुम्हाला अजूनपर्यंत पैसे मिळालेले नसेल तर उद्या तहसील कार्यालय चालू आहे, तहसीलमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. तुमचे डी बी टी झालेले नसेल, तुम्हाला पैसे मिळालेले नसेल तर लवकरात लवकर डी बी टी करून घ्या आणि पोस्टामध्ये खाते काढा. जर तुम्हाला पैसे जमा झाले तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, म्हणजे इतर लाभार्थ्यांना त्याचा उपयोग होईल. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपल्या बांधवांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनाही कळेल की उद्यापासून हे पैसे जमा होणार आहे. तुम्हाला मेसेज आला तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.